लाडकी बहीण योजना पैसे सतरा तारखेला दोन हप्ते देणार आहोत. आता आम्ही चेक करतोय की पैसे जात आहेत की नाही. आम्ही शब्द दिलाय, सतरा तारखेला जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे दोन हप्ते जातील. सुरुवात झाली आहे. आता तुम्ही विरोधकांना विचारा त्यांच्याकडं काय उत्तर आहे. माझ्या लाडक्या बहिणींना आधीपासूनच सांगतोय की या सावत्र भावांपासून सावध राहा. तुम्हाला पैसे मिळू नयेत म्हणून हायकोर्टात देखील गेले आहेत. हायकोर्टानं देखील त्यांना फटकारलेलं आहे, असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे.
आम्ही आता सतरा तारखेला याचे दोन हप्ते, पहिला हप्ता नाही, दोन हप्ते देणार आहोत. आता हे रँडमली आम्ही ते सुरू केले, अकाउंट चेक करतोय पैसे बरोबर जात आहेत की नाही, आणि त्यामुळे त्याची सुरुवात झालेली आहे. आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे, दिलेला शब्द दिल्याप्रमाणे सतरा तारखेला जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये दोन जुलै आणि ऑगस्टचे दोन हप्ते त्याच्यामध्ये जातील. हा आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो, त्याची सुरुवात झालेली आहे. आता विरोधकांना तुम्ही विचारा त्यांच्याकडे काय उत्तर आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी पहिल्यापासून सांगतोय, या सावत्र भावांपासून सावध राहा. यांना तुमची योजना बंद करायची आहे, ही योजना तुमची बंद पाडायची आहे. तुम्हाला पैसे मिळू नये म्हणून खूप प्रयत्न केले, हायकोर्टात देखील गेले, पण हायकोर्टाने देखील त्यांना फटकारलं, त्यांना फेटाळून लावलं. आणि म्हणून आम-, आमचं महायुतीचं सरकार जे आहे ते देणारं आहे. जे आम्ही बोलणार तेच करणार आणि जे करणार तेच बोलणार, त्याची प्रचिती आता तुम्हाला येईल. आणि म्हणून.